नमस्कार, आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अशीच नवीन कथा ऐकण्यासाठी तसंच ह्या समर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आम्ही या भागात चंदू नावाच्या एका गरीब अनाथ मुलाची गोष्ट ऐकणार आहोत, जो रोज देवाची भक्तीने सेवा करायचा व त्याची देवाने कशी गरीब परिस्थिती श्रीमंतीत बदलली व त्याने पुढे लोकांची सेवा करून कसे पुण्य कमवले ते या कथेत आपण ऐकणार आहोत. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. एका गावात एक चंदू नावाचा गरीब मुलगा होता, ज्याचे वय 5 वर्षे होते. त्याला आई-वडील नव्हते. तो खूप हुशार व मेहनती होता. आपला उदरनिर्वाह स्वतःच करायचा. त्याला सांभाळणारा कुणी नसल्यामुळे त्याला चांगले अन्न, कपडे, राहणीमान व चांगले शिक्षण मिळू शकलं नव्हतं. तो लहान असतानाच एका साधूने त्याचा सांभाळ व त्याला आधार दिला होता व त्याला बासरी वाजवायची कला शिकवली होती व बासरी शिकल्यावर त्याला एक बासरी देऊन त्याला कलेच्या सहाय्याने पैसे कसे कमवायचे ते शिकवले व तो स्वतः आपला उदरनिर्वाह करू शकतो अशी खात्री झाल्यावर तो साधू चंदूचा निरोप घेऊन हिमालय पर्वतावर सिद्धी घ्यायला निघून गेला. बासरी कलेच्या जोरावर तो मुलगा रोज बासरी वाजवून आपल्या रोजच्या पोटापाण्याची सोय करायचा व न चुकता रोज देवळात जायचा व देवाची सेवा करायचा आणि रात्री स्वतःचे घर नसल्यामुळे गावच्या रस्त्यालगतच्या झाडाच्या मोठ्या फांदीवर झोपायचा. त्याच दरम्यान जवळच्याच शहरात राहणारा एक मोठा व्यापारी मंगेश व त्याची बायको शांती ह्यांना बरीच वर्ष लग्नानंतरही मूल होत नसल्याने खूप दुःखी होते. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. त्यांनी बरेच डॉक्टर केले तेव्हा त्यांना समजले की तरुणपणी झालेल्या एका अपघातात शांतीला इजा व काही कॉम्प्लिकेशनमुळे ती आई बनू शकत नव्हती असे त्यांना डॉक्टरनी सांगितले. मंगेश तिला जीवापाड प्रेम करत होता, म्हणून त्याने एखादं मूल दत्तक घेऊ असं बायकोला बोलला व त्यासाठी मंगेश आपल्या सद्गुरूचा सल्ला घ्यायला आपल्या बायकोसोबत जवळच्याच गावात सोमनाथ मंदिरात जातात.
जिथे त्यांचे सद्गुरू राहत असतात ते त्यांना उपदेश देतात व सांगतात की गोर गरिबांना दान धर्म करा व 5 दिवस मंदिरात होम हवन करून व लोकांना जेवण व गरजेच्या वस्तू दान करा, त्याने तुम्हाला योग्य दत्तक पुत्र प्राप्ती होईल. मंगेश कोणत्याही अडचणीशिवाय मोठ्या मनाने तिकडच्या गोरगरिबांना अन्न व आवश्यक ते कपडे आणि आर्थिक मदत करतात. मंगेश व त्याची पत्नी शांती त्यांना योग्य मुलाचे सुख प्राप्त व्हावे म्हणून सोमनाथ देवाकडे साकडे घालतात व देवळात होम हवन व प्रार्थना करतात. 5 दिवस देवळात जेवणाचे नियोजन व दान धर्म करतात. सर्व विधी उरकून मग ती मंडळी घरी जायला तयारी करतात व सद्गुरूची आज्ञा घ्यायला येतात. तेव्हा ते गुरु सांगतात की तुम्ही संध्याकाळी निघा, तुम्हाला रस्त्यातच दत्तक संतान प्राप्तीचा चांगला योग आहे. मग संध्याकाळी ते गुरुचा निरोप घेऊन त्यांच्या कारमधून घरी जायला निघतात आणि त्याचवेळी दुसऱ्या गावात त्याच रस्त्यात तो लहान मुलगा झाडाच्या फांदीवर बासरी वाजवत असतो. काही वेळातच त्यांची कार त्या झाडाजवळ पोचणार तोच अचानक मुलाच्या हातून बासरी खाली रस्त्यावर पडते. मुलगा झाडावरून खाली उतरतो. इतक्यात त्याला एक कार बासरी पडली आहे त्या दिशेने येताना दिसते. गाडी येण्याआधी त्याची बासरी घेण्याच्या घाईत तो पटकन रस्ता क्रॉस करतो व त्या कारला धडकतो आणि जखमी होतो. व्यापारी मंगेश आणि पत्नी खूप घाबरतात व त्या मुलाची चौकशी करतात, परंतु गावकरी सांगतात की तो अनाथ आहे आणि रस्त्याच्या बाजूच्या झाडाच्या फांदीवर तो एकटाच राहतो. त्या मुलाला पायाला लागल्यामुळे तो एकदम आपला पाय धरून बसलेला दिसतो. पटकन ती दोघं त्याला गावकऱ्याच्या मदतीने गाडीत घेऊन त्याच्या शहरातील नामांकित दवाखान्यात नेतात व डॉक्टर त्याला चेक करून पट्टी बांधतात व काही गोळी औषधे देतात व तो एका आठवड्यात बरा होईल सांगतात. मंगेश व त्याच्या पत्नीला सद्गुरूंनी सांगितलेली गोष्ट आठवते की त्यांना दत्तक पुत्र भेटणार. त्यांना खूप आनंद होतो व ते देवाला प्रार्थना करतात की त्या मुलाला लवकर बरे करा व आम्हाला त्याच्या रूपात मुलाची प्राप्ती व आईवडिलांचे सौभाग्य लाभो. चंदूची पायाची जखम बरी व्हायला एक आठवडा जाणार म्हणून ती त्याला आपल्या घरी घेऊन येतात आणि लवकरात लवकर त्याला बरे होण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाय करतात.
चंदू आता हळूहळू बरा होऊ लागतो. मध्येच त्याला साधूंनी दिलेली त्याची बासुरी आठवते व तो रडू लागतो. शांती चंदूला विचारते, काय झालंय? तर तो सांगतो की माझी बासरी कुठे आहे? ती मला माझ्या गुरूंनी भेट दिली होती व त्यांची ती निशाणी होती. शांती सांगते की ती बासरी जेव्हा तू कारला धडकला तेव्हा तुझ्या हातात होती व काकांनी ती सांभाळून कपाटात ठेवली आहे. थांब, मी तुला आणून देते. व ती बासरी चंदूला देते. मग तो आनंदी होतो व बासरी वाजवतो व खुश होतो. तो काही दिवसातच पूर्ण बरा होणार होता आणि आता त्या दोघांना चंदूची सवय झाली होती व त्यांना आता त्याचे दूर जाणे सहन होणार नव्हते. ती दोघे त्याच्यावर खूप जीव लावतात, त्याला आपल्या मुलासारखे मानतात व त्याची योग्य काळजी घेतात. तो काही दिवसातच बरा होतो. ती दोघे चंदूला जवळ घेतात व विचारतात की तू आमच्याबरोबर राहशील का? आम्ही तुझे आई बाबा व तू आमचा मुलगा. आम्ही तुला खूप खूप प्रेम देऊ. त्याला पण पहिल्यांदाच आई वडिलांचे एकत्र प्रेम मिळते म्हटल्यावर तो तयार होतो. ती दोघेही खूप खुश होतात व त्याला घेऊन सोमनाथ मंदिरात सद्गुरूच्या भेटीस जातात व त्याचा नामाभिषेक करून त्याला दत्तक घेतात व त्याला आपले नाव देतात. मुलगा खूप हुशार असल्याने तो लवकरच त्यांच्यात रमतो व चांगल्या प्रकारे त्यांनी दिलेले सर्व संस्कार, विद्या व चांगले शिक्षण आत्मसात करतो व आपल्या आईबाबांचा सन्मान करतो व त्यांचा सांभाळ करतो. तसेच त्यांना कारभारात मदत करतो व त्यांच्या आज्ञाचे पालन करतो. पुढे जाऊन तो मोठा व्यावसायिक बनतो व गोरगरिबांची सेवा करतो. पुढे तो गरीब लोकांसाठी जेवणाची व राहण्यासाठी एक आश्रम सुरू करतो. कशी वाटली गोष्ट? देव आहे पण दिसत नाही याचा हा अर्थ नाही की देवाचं अस्तित्व नाही. देव आपल्यामध्येच आहे, फक्त ओळखता आला पाहिजे. शक्य असल्यास गरीब व गरजू लोकांची व मुक्या प्राण्यांची सेवा करा. देव सर्व बघत असतो पण दिसत नाही. योग्य वेळी तोच आपली मदत करण्यास समर्थ आहे.